नमस्कार मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी बंधू आणि भगिनींनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत प्रशिक्षणार्थ्यांची पेमेंट त्यांच्या बँक खात्यामध्ये कधीपर्यंत जमा केली जाणार आहे. तसेच ज्या प्रशिक्षणार्थ्यांची प्रोफाईल अद्याप अपडेट झालेली नाही, अद्याप व्हेरीफाय झालेली नाही आणि ज्या प्रशिक्षणार्थ्यांनी आपला उपस्थिती अहवाल अद्याप सादर केलेला नाही अशांनी काय करायचं आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर पहा, आज मी जिल्हा कौशल्य विभागाला व्हिजिट केल्यानंतर ह्या सर्व प्रश्नांची उत्तरे मला मिळालेली आहे, ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर सर्वप्रथम ज्या उमेदवारांनी अद्याप आपली प्रोफाईल अपडेट केली नाही अशांनी काय करायचं आहे, आपले जी काही प्रोफाईलवरती इसेन्शियल रिक्वायर्ड डॉक्युमेंट लागणार आहे त्यामध्ये तुमचा आधार कार्ड असेल, नंतर डोमिसाईल सर्टिफिकेट असेल, लिव्हिंग सर्टिफिकेट असेल आणि हायर उच्चतम शिक्षण झालेले आहे त्या शिक्षणाची अंतिम वर्षाची मार्कशीट तुम्हाला PDF फॉर्मॅटमध्ये अपलोड करावायचं आहे. ओके, ही प्रोसिजर डन झाल्यानंतर तुम्हाला कौशल्य विभागाकडून एक SMS येईल. त्या SMSवरती तुम्हाला तुमची प्रोफाईल व्हेरीफाय झाल्याबाबतचं त्या ठिकाणी सांगण्यात येईल. जर तुमची प्रोफाईल व्हेरीफाय झालेली नसेल तर तुम्हाला तुमच्या जे काही आस्थापना विभाग असेल त्या ठिकाणी तुम्हाला स्वतः जायचं आहे, आपली प्रोफाईल जी आहे ते व्हेरीफाय करून घ्यायचं आहे किंवा जिल्हा कौशल्य विभागाकडे जाऊन देखील तुम्ही प्रोफाईल तुमची व्हेरीफाय करून घेऊ शकता. आणि दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे ज्यांची प्रोफाईल अपडेट झालेली आहे, व्हेरीफाय झालेली आहे पण उपस्थिती अहवाल सादर केला नाही अशांनी काय करायचं आहे, आपला उपस्थिती अहवाल हजेरीपट अर्थात जे काही मस्टर आहे त्या मस्टरवरती तुमचा उपस्थिती अहवाल सादर करवायचा आहे. तो फॉर्मॅट त्या ठिकाणी त्या विंडोमध्ये घेत आहेत. झेरॉक्स प्रतीमध्ये जो काही तुम्ही अटेंडन्स लिहिला असाल तो फॉर्मॅट त्या ठिकाणी अपलोड होत नाही आहे. ठीक आहे, त्यामुळे तुमचा हजेरीपट मस्टर कॉपीमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी सादर करवायचा आहे. किती दिवस तुम्ही हजर राहिलेले आहेत, किती दिवस अब्सेंट आहेत, गोषवारा लिहिताना देखील तुम्हाला हा मेन्शन करायचा आहे. कार्यालयीन दिवस किती आहेत, या कार्यालयीन दिवसमध्ये तुम्ही किती दिवस प्रेझेंट आहेत, अब्सेंट किती दिवस आहात आणि एकूण कार्यालयीन जे काही सुट्ट्या आहेत त्या देखील त्या ठिकाणी मेन्शन करायचं आहे गोषवारामध्ये. ठीक आहे, तर ही सर्व बाबी त्या ठिकाणी तुम्हाला फिलअप झाल्यानंतर तो फॉर्मॅट घ्यायचा आहे, त्याच्या प्रिंटआउट काढायचा आहे आणि नंतर ज्या आस्थापनामध्ये तुम्ही कार्यरत असाल त्या आस्थापनाच्या विभाग प्रमुखाकडे तुम्हाला ते सादर करायचं आहे. ही सर्व प्रोसिजर तुम्ही ज्या प्रशिक्षणार्थींनी फॉलोअप केलेले आहे परंतु त्यांचा अद्याप पेमेंट जे आहे ते झालेले नाही अशांनी काय करायचं आहे पहा, आपली जी काही आस्थापना असेल त्या आस्थापनातील जे काही अधिकारी असतील त्यांच्याकडे वारंवार जाऊन विचारणा देखील तुम्हाला करावी लागणार आहे की सर, माझी प्रोफाईल अपडेट झालेली आहे का, माझ्या प्रोफाईलची तुम्ही जे काही उपस्थिती अहवाल आहे ते सादर केलेला आहे का, तर पेमेंट कधीपर्यंत जमा होणार आहे, हे सर्व प्रश्न तुम्ही त्या ठिकाणी विचारलं पाहिजे. हे आपले कर्तव्य आहे, आपली जिम्मेदारी आहे, आपल्या प्रशिक्षणार्थ्यांची जिम्मेदारी आहे. आपली पेमेंट कधीपर्यंत जमा होईल हे तुम्ही विचारलं पाहिजे, त्या अधिकाऱ्याला तुम्ही बोललं पाहिजे, हे आपलं कर्तव्य आहे. ते अधिकारी वर्ग काय तुम्हाला फाडून खाणार नाही, ठीक आहे. तर आपल्यासाठी ते या ठिकाणी प्रशिक्षण योजना सरकारने राबवलेली आहे, त्यामुळे आपणच स्वतःहून त्या ठिकाणी पुढाकार घेऊन आपल्या प्रोफाईल संदर्भाची काय सद्यस्थिती आहे ते सर्व माहिती आपण त्या ठिकाणी विचारली पाहिजे. ओके, तर ह्या सर्व बाबी आहेत. ज्यावेळेस तुम्ही तुमची प्रोफाईल अपडेट करताल, व्हेरिफिकेशन तुम्हाला मिळेल, नंतर तुमची उपस्थिती अहवाल सादरीकरण झालेलं असेल, तर या सर्व बाबी झाल्यानंतर तुम्हाला तुमची पेमेंट जी आहे ते तुमच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाणार आहे, असं संपूर्ण माहिती जी आहे ते कौशल्य विभागामार्फत या ठिकाणी मिळालेली आहे. ठीक आहे, तर तुमची कोणत्याही महिन्याची पेमेंट रखडली जाणार नाही, पुरेपूर तुमच्या 11 महिन्याची पेमेंट जी आहे ते तुम्हाला वितरित केली जाणार आहे असंही त्यांच्यामार्फत सांगण्यात आलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्याची जी काही उपस्थिती अहवाल सादर करण्यासंदर्भातची विंडो बंद करण्यात आलेली आहे, त्या संदर्भात देखील विचारणा केल्यानंतर त्यांनी त्या संदर्भात त्यांचं स्पष्टीकरण दिलं की आपली वेबसाईटवरती काम सुरू आहे. वेबसाईट सुरळीतपणे सुरू झाल्यानंतर सर्व प्रशिक्षणार्थ्यांची जी काही उपस्थिती अहवाल आहे ते त्या ठिकाणी सादर केले जातील, अपलोड केले जातील आणि नंतर तुम्हाला तुमच्या पेमेंट संदर्भातच्या जे काही वेतन आहे ते तुमच्या बँक खात्यामध्ये वितरित केलं जाईल असंही त्यांच्यामार्फत सांगण्यात आलेलं आहे. तर एकंदरीत ही प्रोसिजर आहे. प्रशिक्षणार्थी बंधूंनो, तुम्ही ज्या आस्थापनामध्ये कार्यरत असाल त्या आस्थापनाच्या अधिकाऱ्याला तुम्ही बोलतं व्हायचं आहे. तुमच्या प्रोफाईल संदर्भात काय सद्यस्थिती आहे ते देखील तुम्हाला जाणून घ्यायचं आहे. ठीक आहे, ही महत्त्वपूर्ण अपडेट होती जी की मी तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की कॉमेंट्स करून विचारू शकता. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.